आज आपण चटपटीत समोसा व समोसा चाट बनवणार आहे. त्यासाठी उकडलेले बटाटे, जाडसर कुटलेले धने, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे आपण. हे सर्व साहित्य कढईत तेल तापवून त्यात मोहरी, कांदा, हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता, धने जाडसर कुटलेले, हळद टाकून घेतली, मीठ, लाल तिखट, थोडं परतवून घेणे व बटाटे टाकून भाजी परतवून घेणे. नंतर थोडा चाट मसाला टाकून भाजीला परत परतवून घेणे, थोडं कोथिंबीर टाकून, मैदा, ओवा, मीठ आणि थोडा चिमूटभर खाता सोडा टाकून आपण बॅटर तयार करून घेऊ समोशासाठी. तयार झाले आहे. 15 मिनटं भिजू देणे. नंतर त्याचे समोसे लाटायला घेऊया आपण. समोसा तयार करताना व्यवस्थित त्याला कुठं फुटू नये याची काळजी घेणे. व्यवस्थित तयार आहे आपला समोसा तळण्यासाठी. तळून घेणे. नंतर चाट तयार करायसाठी कोथिंबीर, कांदा, टमाटे टाकून तयार करून घेणे. नंतर लसणाची चटणी हे सर्व टाकून त्यावर समोसा ठेवून ब्रेड तयार आहे आपला चाट, समोसा चाट.